नमस्कार, मी सुनिल पवार. आज जी मी कविता ऐकवणार आहे ती स्त्री भ्रूण हत्येसंदर्भात आहे, त्या समस्येविषयी आहे. मुलगा हवा या हव्यासापोटी त्या स्त्री भ्रूणाची हत्या केली जाते. तर अशाच पद्धतीने एका स्त्री भ्रूणाची हत्या झालेली आहे आणि ती जी जन्माला येऊ पाहणारी mulgi आहे ती आपल्या आईशी या ठिकाणी संवाद साधते. आईसमोर आपली व्यथा मांडते. तिचं आईवर खूप खूप प्रेम आहे, पण तरी देखील आई तू मला का वाचवलं नाहीस अशा पद्धतीने ती आईला दोष देते. तर ही कविता आपल्यासमोर सादर करतो. उदराला तर रडत राहते त्याची आई, मग सांग मला यातलं काहीच का दिसलं नाही?
मात्र सांगते तुला आई, वाईट वाटून घेऊ नकोस. मुलीला गृहलक्ष्मी म्हणतात ना ग, मुलीला गृहलक्ष्मी म्हणतात ना ग, नवरात्रीला 9 दिवस जागतात ना ग, सावित्रीच्या लेकी जिजाऊच्या लेकी म्हणून गौरव करतात ना ग, संसाराच्या रथाचे चाक मानतात ना ग, तरीही वंशाच्या दिव्यासाठी आमचाच बळी घेतात का ग? मात्र सांगते तुला आई, वाईट वाटून घेऊ नकोस. एकदा येऊ दे ना मला तुझ्या पोटी, ए आई, एकदा येऊ दे ना मला तुझ्या पोटी. आई आई हेच नाव आहे माझ्या ओठी, आतल्यात कुढू नकोस, गर्भात मला खुडू नकोस. अगं आतल्यात कुढू नकोस, गर्भात मला खुडू नकोस. सांग ओरडून जगाला तू आहेस आई, मग काय फरक पडतो तुला, मुलगा असो की मुलगी, मग काय फरक पडतो तुला, मुलगा असो की मुलगी, मग काय फरक पडतो तुला, मुलगा असो की मुलगी. मात्र सांगते तुला आई, वाईट वाटून घेऊ नकोस. धन्यवाद.